एखाद्या शहराचा, गावाचा किंवा स्थानिक परिसराचा इतिहास सांगताना तो केवळ इमारतीमध्ये नसतो, तर तिथल्या माणसांच्या आठवणीत, त्यांच्या जगण्यात आणि रोजच्या रुटीनमध्ये साठवलेला असतो. कोणत्या भागात कोण राहिलं, कोणती घटना घडली, कोणते विचार तिथं रुजले आणि कोणत्या चालीरीती पिढ्यानपिढ्या पुढं गेल्या, या सगळ्यातून त्या परिसराचं खरं आणि जिवंत चित्र आपल्यासमोर उभं राहत असतं. गिरगावसुद्धा त्याला अपवाद नाही. वास्तविक गिरगाव हे मुंबईतील 7 बेटांपैकी एक असलेला एक महत्त्वाचा आणि गजबजलेला भाग आहे. पण एकेकाळचं साधं गाव असलेलं गिरगाव काळाच्या ओघात कसं बदललं, ते आजच्या अवाढव्य आणि गजबजलेल्या महानगराचा भाग कसं बनलं, ते चाळी, नाट्यगृह, उत्सव, राजकीय चळवळी आणि महिला शिक्षण चळवळीचं केंद्र कसं बनलं, या सगळ्या प्रवासाची कहाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. गिरगावचा इतिहास हा मुंबईच्या स्थापनेइतकाच जुना आणि समृद्ध आहे. पण गिरगावला गिरगाव हे नाव कसं पडलं, तर असं सांगितलं जातं की गिर म्हणजे डोंगर किंवा पर्वत, तर गाव म्हणजे वस्ती किंवा खेडे. म्हणूनच गिरगाव म्हणजे डोंगराजवळचं गाव किंवा डोंगर असलेलं गाव. या भागाला डोंगरांचा आधार होता म्हणून हे नाव पडलं असं मानलं जातं. गिरगावच्या इतिहासाची खरी सुरुवात मुंबईच्या सत्तांतरापासून झाली. 16व्या शतकात मुंबई पोर्तुगीजांच्या ताब्यात होती, जी 1661 मध्ये इंग्रजांना मिळाली. पण गिरगावचा खरा विकास 18व्या शतकापासून सुरू झाला. या काळात ब्रिटिश हे मुंबईचा विस्तार करत होते. त्यांनी मुंबईला बॉम्बे बनवलं आणि गिरगावसारख्या या भागांचा विकास सुरू केला. समुद्रकिनाऱ्यालगत वसलेला हा भाग वाडे, छोटी घरं आणि चाळींनी भरलेला होता. इथं पारशी, मराठी, कोकणी, गुजराती अशा विविध समुदायांनी आपली घरं वसवून सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीचा पाया रचला. पुढच्या काळात गिरगाव सांस्कृतिक उठावाचं मैदान बनलं. इथं अनेक मराठी नाट्यगृह उभी राहिली. उदाहरण द्यायचं झालं तर अल्फ्रेड थिएटरचं देता येईल. या अल्फ्रेड थिएटरला 1880च्या दशकात रिपन थिएटर असं म्हटलं जायचं. हे स्थानिक भाषांमध्ये नाटकं सादर करणारं मुंबईतील पहिलं थिएटर होतं असं मानलं जातं. या थिएटरच्या रंगमंचाच्या धामधुमीने आकर्षित होऊन स्थानिक लोक इथं गर्दी करायचे. नाट्यरसिकांसाठी हा एक भव्य काळ होता. या सांस्कृतिक वैभवात भर घालणारी आणखीन एक दुसरी महत्त्वाची वास्तू म्हणजे the royal opera house, जी आजही गिरगावच्या इतिहासातील दैदिप्यमान ठेवा म्हणून उभी आहे. ब्रिटिश राजवटीत याची पायाभरणी सन 1909 मध्ये झाली आणि 1912 मध्ये ते सुरू झालं, तर 1915 पर्यंत या इमारतीत भर घातली गेली. हे भारतातील एकमेव जिवंत ओपेरा हाऊस आहे आणि ते आजही कार्यरत आहे. सुरुवातीला या ओपेरा हाऊसचा उपयोग नाटकं आणि संगीत कार्यक्रमांसाठी होत असायचा, मात्र नंतर ते बॉलिवूड चित्रपटांचं ठिकाण बनलं. आता त्याचं पुनरुज्जीवन करण्यात आले, त्यामुळे हे ओपेरा हाऊस पुन्हा सांस्कृतिक कार्यक्रम आणि चित्रपट प्रदर्शनांसाठी वापरलं जात आहे. या उत्कृष्ट जतन कार्यासाठी 2017मध्ये त्याला युनेस्कोचा जागतिक वारसा पुरस्कार देखील मिळाला आहे. त्यामुळे गिरगावच्या सांस्कृतिक स्थानाला आंतरराष्ट्रीय मान्यता सुद्धा मिळाली आहे. वास्तविक गिरगाव हे विशेषतः त्याच्या चाळ संस्कृतीसाठी प्रसिद्ध आहे.
अनेक जुन्या चाळी आजही इथं सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचा कणा आहेत. भजनी मंडळं, सार्वजनिक वाचनालय, सणांच्या उत्सवामधील एकजूट यामुळं गिरगावला एक वेगळी ओळख मिळाली. याच चाळ संस्कृतीवर आधारित पु ल देशपांडे यांनी batatyachi chal हे गाजलेलं पुस्तक लिहिलं, हे अनेकांना ठाऊक असेल. पुलंनी या पुस्तकात मध्यमवर्गीय लोकांचं जीवन, त्यांची सुखदुःख, एकमेकांबद्दलची माया आणि त्यांची खास सांस्कृतिक जीवनशैली हे अगदी जिवंतपणे रेखाटलं आहे. 19व्या आणि 20व्या शतकाच्या सुरुवातीला गिरगावनं केवळ कला संस्कृतीतच नाही तर स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा सक्रिय सहभाग घेतला होता. लोकमान्य टिळकांच्या सार्वजनिक गणेशोत्सव चळवळीची सुरुवात याच भागातील ऐतिहासिक केशवजी नाईक चाळीतून झाली होती. या उत्सवामुळे लोकांना एकत्र येण्यासाठी आणि स्वातंत्र्य लढ्याच्या विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी एक सार्वजनिक व्यासपीठ उपलब्ध झालं, ज्यामुळं गिरगाव राजकीय जागृतीचं आणि क्रांतिकारक विचारांचं स्फूर्तीस्थान बनलं. याच परंपरेतील आणखीन एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे शांताराम चाळ. ही चाळ स्वातंत्र्य लढ्यातील मोठ्या राजकीय घडामोडीची मुख्य साक्षीदार ठरली. स्वातंत्र्यपूर्व काळात सुमारे 40 वर्ष या चाळीच्या भव्य आवारात अनेक मोठ्या राजकीय सभा भरायच्या. त्या सभांची प्रचंड गर्दी आणि इथल्या नेत्यांचे प्रखर विचार यामुळे ब्रिटिश सरकारला मोठा हादरा बसला. या चाळीच्या व्यासपीठावरून महात्मा गांधी यांनी अनेकदा भाषणं दिली, ज्यामुळे इथल्या स्वातंत्र्य चळवळीला मोठी प्रेरणा मिळाली. गिरगावला केवळ सांस्कृतिकच नाही तर शैक्षणिक सुधारणांच्या इतिहासात सुद्धा महत्त्वाचं स्थान आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी 1916मध्ये केलेली मोठी क्रांती. त्यांनी गिरगावमधील क्वीन्स रोडवर, जो आता महर्षी कर्वे मार्ग म्हणून ओळखला जातो, त्या रोडवर श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरशी महिला विद्यापीठाची अर्थात SNDTची स्थापना केली. हे विद्यापीठ भारतातील पहिलं महिला विद्यापीठ होतं. त्यामुळे ही घटना महिला शिक्षण आणि सामाजिक सुधारणांच्या चळवळीत एक मैलाचा दगड ठरली. याचबरोबर गिरगावात सामाजिक विचारांना चालना मिळाली ती 1867मध्ये डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी स्थापन केलेल्या प्रार्थना समाजामुळं. नंतर महादेव गोविंद रानडे आणि रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांच्यासारख्या नेत्यांनी अंधश्रद्धा आणि जुनाट रूढी दूर करण्यासाठी या संस्थेचं नेतृत्व केलं. अशा प्रकारे गिरगाव शिक्षणाचं आणि समाज सुधारणेचं महत्त्वाचं केंद्र बनलं. दरम्यान 1850च्या आसपास चर्नी रोड रेल्वे स्थानक ते कुपरेज फुटबॉल मैदान या रस्त्याचा विकास झाल्यामुळं या परिसराची कनेक्टिव्हिटी वाढली आहे. गिरगावच्या एकूण विकासाला मोठी गती मिळाली. गिरगावच्या जवळच असलेला गिरणगाव म्हणजेच मुंबईतील मिल कामगारांचा परिसर हा गिरगावशी जोडलेला असल्याने इथल्या सामाजिक जीवनात कामगार चळवळीचा सुद्धा मोठं योगदान आहे. या चळवळीचं एक महत्त्वाचं नाव म्हणजे नारायण मेघाजी लोखंडे. त्यांनी 1880च्या दशकात भारतातील संघटित कामगार चळवळीचा पाया घातला. गिरगावच्या जवळील गिरणगावात राहणाऱ्या कामगारांसाठी त्यांनी केलेल्या सुधारणामुळं गिरगाव परिसर हा सामाजिक आणि आर्थिक न्यायाच्या लढ्याचं केंद्र बनला. खरं म्हणजे गिरगाव हा दक्षिण मुंबईतील एक असा भाग आहे जो बदलांच्या वाटेवर असूनही आपल्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाशी आजही घट्ट जोडलेला आहे. एकेकाळी मुंबईच्या सामाजिक आणि राजकीय चळवळीचं केंद्र राहिलेलं हे ठिकाण आज आधुनिक विकासाच्या आणि चाळ संस्कृतीच्या ऱ्हासाच्या संघर्षातून जात आहे.
ऐतिहासिक चाळ संस्कृती ही गिरगावची ओळख असली तरी आज या जुन्या चाळी कोसळण्याच्या भीतीने पुनर्विकासाचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. या चाळीच्या जागेवर दिवसेंदिवस उंचच उंच इमारती उभ्या राहत आहेत. त्यामुळे इथल्या अनेक दशकांची सामुदायिक जीवनशैली आणि सामाजिक जडणघडण बदलत चालली आहे. इथले जुने रहिवासी आजही मोठ्या अभिमानाने सांगतात की त्यांच्या चाळीचा आणि उत्सवांचा आत्मा आजही तसाच आहे. पण दुसरीकडे विकास आणि आधुनिकीकरणाच्या नावाखाली गिरगावमधील अनेक ऐतिहासिक वारसावाडे वेगाने नामशेष होत आहेत. त्यामुळे जुन्या मुंबईचं स्वरूप बदलत आहे. हा परिसर दक्षिण मुंबईतील अत्यंत दाट लोकवस्तीचा भाग असल्याने इथल्या मूलभूत सुविधांवर आणि वाहतूक व्यवस्थेवर नेहमीच मोठा ताण दिसून येतो. मात्र या सर्व बदलांना सामोरं जात असताना सुद्धा गिरगावचं सण उत्सवावरील प्रेम आजही कणभर सुद्धा कमी झालेलं नाहीये. गणपती, गुढीपाडवा आणि दहीहंडी यांसारखे सण आजही इथं त्याच उत्साहाने आणि जोमाने साजरे होतात. त्यामुळं गिरगावची मराठमोळी ओळख आजही टिकून आहे. गिरगावचा उल्लेख करताना चौपाटीचा उल्लेख होणं अपरिहार्य आहे. हा किनारा केवळ सुंदर समुद्रकिनाऱ्यासाठीच नाही, तर सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्वासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. संध्याकाळी मिळणाऱ्या चटपटीत खाद्यपदार्थामुळे मुंबईकर इथं आवर्जून हजेरी लावतात. या चौपाटीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथला सार्वजनिक गणेशोत्सव, विशेषतः दरवर्षी होणारा गणेश विसर्जन सोहळा, जो जागतिक स्तरावर ओळखला जातो. या सांस्कृतिक वैभवाव्यतिरिक्त गिरगावच्या इतिहासात 26/11च्या हल्ल्यासंदर्भात एक गंभीर नोंद आहे. ती म्हणजे दहशतवादी अजमल कसाबला याच गिरगाव चौपाटीजवळील रस्त्यावर पकडण्यात आलं होतं. या घटनेमुळं गिरगावचं नाव केवळ सांस्कृतिक वारशासाठीच नाही, तर देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचं ठरलं. अशा प्रकारे अनेक बदल होऊनही गिरगाव आजही आपला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा मोठ्या अभिमानाने जपण्याचा प्रयत्न करत आहे. आता या ऐतिहासिक परिसराचा चेहरामोहरा आधुनिक विकासामुळं बदलत आहे. मुंबईचा सागरी मार्ग गिरगाव चौपाटीजवळून सुरू होतो, त्यामुळे या परिसराची कनेक्टिव्हिटी खूप वाढली आहे. या महत्त्वाच्या सागरी मार्गाला धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज Coastal Road असं नाव देण्यात आलं आहे. ही घोषणा 14 मे 2023 रोजी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. या व्यतिरिक्त गिरगाव हे मेट्रो 3च्या मोठ्या प्रकल्पाचा एक महत्त्वाचा भाग आहे. आता गिरगाव स्मार्ट झाले, पण हार्ट अजूनही जुनाच आहे. राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या गिरगावला आजही दक्षिण मुंबईचं हृदय मानलं जातं. आज जरी गिरगावमध्ये गगनचुंबी इमारती उभ्या राहत असल्या, रस्ते डांबरी झाले असले आणि जुन्या वाड्यांच्या जागी टावर उभे राहत असले, तरीही आधुनिकतेच्या या झंझावातात गिरगावची सांस्कृतिक आणि सामाजिक मुळं आजही घट्ट टिकलेली आहेत. एकूणच गिरगावचा प्रवास म्हणजे साध्या गावापासून सुरू झालेली एक मोठी कहाणी आहे. हा नुसता भूभाग नाहीये, तर संस्कृती, समाज आणि शौर्य यांचा एक समृद्ध ठेवा आहे.
इतिहासात गिरगावनं स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला, महिला शिक्षणाला सुरुवात करून दिली आणि कामगार चळवळींना बळ दिलं. त्यामुळं गिरगावचा इतिहास माणुसकी, प्रेम आणि एकोप्याची साक्ष देणारा एक जिवंत वारसा आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.